पैलवान आणि महाराष्ट्रातल्या वस्तादांना मेन करून ज्यांच्या तालम्या आहेत त्यांना सांगणं एकच आहे की गावातली लोक पैसे अतिशय कष्ट करून जमा करतात आणि तो गावातला कारभार काहीतरी चार दोन जणांच्या असतो, त्या चार दोन जणांना तोंडात शेण घालेल अशा कुस्त्या करू नका. आणि दुसरा मुद्दा विषय असा आहे की संयोजक कमिटीचे पैसे असतात, त्यामुळे संयोजक कमिटी म्हणली की ह्याच्या संग कुस्ती कर तर त्याच्या संग करावीच लागेल, नसेल तर नाही म्हणायचं.
ए, पाटील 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 पाटला तिकडे सर.
उगा दिल्ली आणा, पंजाब आणा, हरियाणा आणा, हे असं काय पैसे लुटायचा धंदा बंद करा पहिलवानानो. एका पैलवानाकडून जर पैलवानाची इज्जत निघत असेल तर पैलवानाने समजून जावा. आणि गावात कुस्ती मैदान घ्यायचं म्हणलं की अंगावर काटा उभा राहतोय. त्याचं कारण असं आहे की पहिल्यांदा ज्यांच्या तालम्या येत्यात त्या वस्तादाने लक्षात घ्या, त्याला विचार, त्याला विचार, त्याला विचार, ही बाजार सगळा बंद करा. पन्नास टक्के मैदान घ्यायची लोक बंद झालेली आहेत कुस्ती. आणि जेणेकरून एक नंबरच्या जोडीतले पैलवान त्यांना सूचना आहे, नाहीतर तुम्ही समजून जावा अख्ख्या महाराष्ट्रातली कमिटी आम्ही करून ह्याच्यावर काहीतरी आळाबंदी करू शकतो, हे लक्षात घ्या. महाराष्ट्रातली महाराष्ट्रात कुस्ती जेणेकरून झाली पाहिजे. आणि ज्या गावात कुस्ती मैदान लोक घेते ती कशासाठी घेते ती, ही काय टाइमपास म्हणून घेते ती का? कुस्तीचं मैदान झाल्यानंतर त्या गावातली चार दोन मुलं तालमीत जावावी, चांगल्या वळणाला जावावी, ती पैलवान व्हावी. कुस्ती बघितलं म्हणजे माणसं म्हणते ती पैलवान किती उडी नको, म्हणजे कशासाठी तुम्ही पैसे मागायला एवढं मागताय? काय काय तर पैलवान म्हणतात महाराष्ट्रातली कुस्ती घ्यायची म्हणलं द्या पाच लाख, द्या सात लाख. अरे आणायचे कुठले पैसे? एकाला सात लाख रुपये द्या. पैलवानानं यात्रा कमिटी इथं जी कोण मैदान घेत त्यांनी लक्षात घ्या, कुस्ती ही आपल्या मनानच पैलवान खेळला पाहिजे. पैसे आपण देतोय. आज गावात एखाद्या जर पाचशे रुपये वर्गणी घ्यायची म्हणलं, ती बिचारी रोजगार करते, दोनशे रुपये हजेरीनं बांगलाय जाते आणि ती पाचशे रुपये तुम्हाला जमा करते. त्यासाठी कुस्ती ही झाली पाहिजे. आणि कुस्ती काय हा कुठला परमनंट खेळ नाही, थोडा खेळ आहे, हे लक्षात ठेवा. आणि औंध कुस्तीगीर कमिटीचे औंध यात्रा कमिटीचे मी आभार मानतो आणि त्यांना या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
खटाव.